शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये आता जो हंगाम जो आपण दोन हजार पंचवीसचा हंगाम म्हणजे तुमचं दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीसच्या हंगामामध्ये ज्या आर्लीच्या छाटण्या म्हणजे तुमच्या आज ऑगस्ट महिन्यामधील छाटण्या असतील किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीच्या छाटण्या असतील, या छाटण्यांमध्ये कामकाज करत असताना आपल्याला जी झाडाची रूट म्हणतो आपण ती रूट डेव्हलप करणं, त्याचबरोबर सुरुवातीचे जे आपण मायक्रोन्युट्रिएंट देतो किंवा बरेच लोक बेसल डोस देतात हे देताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे, त्याचबरोबर सुरुवातीच्या कामकाजामध्ये सुरुवातीच्या आठ ते दहा दिवसामध्ये आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो याबद्दलची आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आता ही चर्चा करण्यापूर्वी याच प्लॉटमध्ये आपण आज सेकंड इयर म्हणजे दुसऱ्या वर्षासाठी आपण व्हिडिओ देत आहोत. मागच्या वर्षी ही सुरुवातीचा व्हिडिओ याच प्लॉटमध्ये होता, त्याच्यानंतर हार्वेस्टिंगचा व्हिडिओ सुद्धा तुमच्यासाठी दिलेला होता. परंतु याच प्लॉटमध्ये आपण याही वर्षी जी छाटणी झाली त्याच प्लॉटमध्ये आपण व्हिडिओ देत आहोत. सुधाकरचा प्लॉट या ठिकाणी आहे. आता ही त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
मनोहर बाळू पवार, राहणार राऊत, तालुका Chandwad. Mobile number seven six two double zero double nine double zero one.
बरोबर. मागच्या वर्षी आपल्याला समाधानकारक माल निघाला, चांगलं उत्पन्न मिळालं, त्यानुसार आपण याही वर्षी कामकाज केलेलं आहे आणि अपेक्षा आहे का आपल्याला या वर्षी सुद्धा काडीची अवस्था जर बघितली तर नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीचा माल त्या ठिकाणी निघायला मदत होईल.
हो हो.
आता लक्षात घ्या, कामकाज करत असताना छाटणीपूर्व नियोजन आपण इथरेल पंधरा वीस दिवसापूर्वी आपण प्लॉटला इथरेल दिलेला राहतो. इथरेल दिल्याच्या नंतर आपण कोणतं नियोजन केलं पाहिजे. बऱ्याच वेळेस आर्लीचे प्लॉट आहेत, कुठेतरी पाला कमी प्रमाणात असतो, मग अशा वेळेस आपण छाटणीच्या दोन ते तीन दिवस अगोदर पावसाचं प्रमाण सुद्धा यावर्षी चांगल्या प्रमाणात प्रत्येक ठिकाणी आहे, परंतु हे करत असताना आपण बेसल डोस दिला पाहिजे का नाही दिला पाहिजे हे सुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी तुमच्या छाटण्या सप्टेंबर पंधरा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये असतील अशा प्लॉटांमध्ये आता याही वेळेला आपण पानदेठ परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, ज्या ठिकाणी आपण पानदेठ परीक्षण करणार त्या ठिकाणी जर झाडामध्ये कुठली डिफिशियन्सी वाटत असेल, काडीमध्ये कुठली कमतरता वाटत असेल, बऱ्याच वेळेस कुठल्या तरी मायक्रोन्युट्रिएंटच्या डिफिशियन्सीमुळे माल कमकुवत निघतो, परंतु त्याची पूर्तता करून घेण्यासाठी आपण पानदेठ परीक्षण एकदा करून घेणं आणि त्याच्यानुसार आपल्याला डोस देणं हे गरजेचे राहतील. परंतु बेसल डोस देत असताना आपण पावसाचा अंदाज घेऊन बेसल डोस द्या, कारण बऱ्याच वेळेस पाऊस जास्त प्रमाणात होतो, पाण्याचा निचरा होतो आणि निचरा झाल्यानंतर नक्कीच आपण दिलेला बेसल डोसचा पुरेपूर आपल्याला फायदा त्या ठिकाणी होत नाही. मग अशा वेळेस आपण बेसल डोस न देता आपण ड्रिपच्या माध्यमातून, लक्षात घ्या, ड्रिपच्या माध्यमातून साधारणतः छाटणीपूर्वी तीन ते चार दिवस आपल्याला एकरी सल्फ्युरिक ऍसिड दोन ते तीन लिटर या प्रमाणात ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचे. ते दिल्याच्या नंतर वरून तीन ते चार तास पाणी द्यायचे. आता लक्षात घ्या, बऱ्याच वेळेस ज्या ठिकाणी क्षारयुक्त जमिनी असतील अशा ठिकाणी आपण सल्फ्युरिक ऍसिड दिल्यानंतर पाणी वाहून जाईल अशा हिशोबाने पाणी द्या. परंतु ज्या ठिकाणी तुमच्या मुरमाड जमिनी असतील, मीडियम जमिनी असतील किंवा ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा होतो अशा जमिनी असतील अशा ठिकाणी आपण नक्कीच दोन ते तीन लिटर सल्फ्युरिक ऍसिड दिल्यानंतर आपण त्या ठिकाणी फक्त तीन ते चार तास पाणी देऊन घ्यायचे. पाणी दिल्याच्या नंतर एक साधारणतः दोन ते तीन दिवस जाऊ द्या, छाटणीच्या आदल्या दिवशी आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून रूट कव्हर घ्यायचे एकरी पाच लिटर. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण डोस असेल.
फॉस्फरिक ॲसिड तीन लिटर, त्याबरोबर रूट कव्हर आपल्याला एकरी पाच लिटर आणि त्यासोबत आपल्याला झिरो झिरो पन्नास म्हणजे हवेतील नायट्रोजन असेल, फॉस्फरस लेवल आपल्या फॉस्फरिक ॲसिडमुळे नक्की वाढणार आहे, परंतु त्याचसोबत आपल्याला पोटॅश म्हणजे झिरो झिरो पन्नास आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून एकरी दहा किलो या प्रमाणात आपल्याला फर्स्ट डोस आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. हा डोस दिल्यानंतर साधारणतः फुटण्याची अवस्था आपल्याकडे येते आणि फुटण्याची अवस्था ज्यावेळेस येते त्यावेळेस आपल्याला दुसरा डोस देणं गरजेचं आहे. मग त्या ठिकाणी आपण मायक्रोन्युट्रिएंटचे डोस देणं गरजेचे आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही चिलेटेड झिंक आपण डोस दोन माध्यमातून घेऊ शकतो. जर आपली जमीन पाण्याचा निचरा होणारी असेल तर आपण त्या ठिकाणी डीएफ सोल्युशन तयार करून आपण मायक्रोन्युट्रिएंट देऊ शकतो. परंतु ज्या ठिकाणी आपली जमीन निचरा होणारी असेल किंवा ज्या ठिकाणी आपण शक्यतो ज्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आपण साधारण दोन ते तीन तास पाणी दिल्यानंतर असलेले अन्नद्रव्य सुद्धा जमिनीत निघून जातात, मग अशा वेळेस आपल्याला चिलेटेड झिंक घ्यायचे साधारणतः एकरी पाचशे ग्रॅम, त्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे फेरस पाचशे ग्रॅम, चिलेटेड मॅग्नीज अडीचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो आणि त्यासोबत कॉपर सल्फेट दीडशे ग्रॅम म्हणजे मोरचूद आपल्याला घ्यायचं दीडशे ग्रॅम. हा डोस आपल्याला ज्यावेळेस आपले डोळ बाहेर निघायला सुरुवात होईल म्हणजे साधारणतः शेंगदाणा स्टेजला आपल्याला तो डोस देऊन घ्यायचा आहे. तो डोस दिल्यानंतर नक्कीच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्या झाडाचा अपटेक होऊन नक्कीच आपल्याला स्ट्रॉंग जे बंचेस निघण्यासाठी आपल्या त्या ठिकाणी मदत होईल. आता हे झाले ड्रिपचे ऍप्लिकेशन, परंतु हे ड्रिपचे ऍप्लिकेशन बरोबरच आपल्याला स्प्रेच्या माध्यमातून पहिल्या छाटणीनंतर आपण काळजी घेणं गरजेची आहे. आता बऱ्याच वेळेस आपण बोर्डोची फवारणी घेतो, परंतु लक्षात घ्या आपली खाली गवताचं प्रमाण वाढलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी पावसाचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे, बऱ्याच ठिकाणी तणनाशकाचा वापर त्या ठिकाणी न करता बऱ्याच ठिकाणी गवत ज्या ठिकाणी वाढलेलं आहे त्या ठिकाणी बुरशांचा प्रादुर्भाव सुद्धा वाढलेला आहे. मग अशा वेळेस आपण छाटणीच्या दोन दिवस अगोदर, दरवर्षीपेक्षा यावेळेस थोडं नियोजन आपण चेंज करून घेतोय, दोन दिवस अगोदर आपल्याला बोर्डोची फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. आता ही फवारणी घेत असताना आपण एक तर उलटं पालटं फवारणी घ्या किंवा स्लो मध्ये फवारणी घ्या, म्हणजे कव्हरेज आपल्याला चांगल्या पद्धतीचे मिळेल. आता ही फवारणी घेत असताना इन्स्टंट चुना चारशे ग्रॅम, मोरचूद एक किलो, सल्फर दोनशे ग्रॅम अशा पद्धतीने आपल्याला एक फवारणी घ्यायची. ही फवारणी घेतल्यानंतर नक्कीच आपल्याला जी बुरशी असेल ती बुरशी त्या ठिकाणी कमी प्रमाणात होईल किंवा जळून जाईल. आणि त्याच्यानंतर आपण छाटणी केली, छाटणी केल्याच्या नंतर आपल्याला फवारणी घ्यायची. आता त्याच्यामध्ये आपल्याला छाटणी केल्यानंतर पेस्ट करतो, पेस्टच्या प्रमाणामध्ये दरवर्षीनुसार आपण पेस्टचं प्रमाण घ्यायचंय. सतरा लिटर पाणी, त्याच्यामध्ये एक लिटर डॉमेट आपल्याला घ्यायचंय. त्यासोबत आपण जे काऊ पेस्ट म्हणतो आपण ती आपल्याला पाच किलो ते सहा किलो एकरी घ्यायची. हे मिश्रण तयार केल्यानंतर साधारणतः तेवीस चोवीस लिटर आपलं पाणी तयार होतं आणि त्यानुसार आपल्याला पेस्टिंग करून घेणं गरजेची. <coughs> या सीझनला कुठेही डबल पेस्टची गरज नाही, सुरुवातीच्या टेम्परेचरमध्ये तरी आपल्याला कुठेही गरज भासत नाही, परंतु काळजी घ्या ज्यावेळेस आपण पेस्ट करतो ती पूर्ण आपले डोळे व्यवस्थित पद्धतीने त्या ठिकाणी प्रत्येक डो डोळ्याला आपली पेस्ट लागली पाहिजे, अशा पद्धतीने व्यवस्थित नियोजन करून घ्या. ती पेस्ट झाली, पेस्ट झाल्याच्या नंतर आपल्याला खोडं वलांडी चिंब धुवून घेणं गरजेचे. आता खोडं वलांडी धुत असताना आपल्याला वीस टक्के क्लोरोपायरिफॉस घ्यायचे. लक्षात घ्या, खोडं ओलांडे धुण्यापूर्वी आपण पूर्ण पाला काढून घेणं गरजेचं आहे. बऱ्याच बऱ्याच वेळेस आपल्याला त्या पाल्याद्वारे किंवा पर्णछिद्रांद्वारे आपलं क्लोरो झाड अपटेक करतं, किंवा आपण खोडं धुताना ही सुद्धा काळजी घ्या की मुळाद्वारे सुद्धा आपलं झाड घेणार नाही. म्हणजे पूर्ण आपल्याला प्रेशर लो करून व्यवस्थित एकदम स्लो पद्धतीने तुम्हाला वीस टक्के क्लोरोपायरिफॉस साधारणतः दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे मिली आणि त्यासोबत तीनशे मिली तुम्हाला मिलीट्रॅप घ्यायचे. फिनिक्स हायटेक कंपनीचं मिलीट्रॅप घ्यायचे दोनशे लिटर पाण्यासाठी तीनशे मिली आणि ते घेऊन आपण चांगल्या पद्धतीने खोडं वलांडी चिंब धुवून घ्यायचे. साधारणतः एक एकरसाठी हजार बाराशे लिटर पाणी आपण त्या ठिकाणी वापरायचे. बेळ्यांमध्ये असेल, कुठेही असेल त्या ठिकाणी आपलं औषध जाऊन पोहोचणं गरजेचं आहे. तुमचा मिलीबग असेल, कुठं आळीचा प्रादुर्भाव असेल, गोगलगाईंचा प्रादुर्भाव असेल, तो नक्कीच खोडं वलांडी धुतल्यानंतर कमी होईल. त्यानंतर साधारणतः तीन ते चार दिवस जाऊ द्या. तीन ते चार दिवसानंतर आपल्याला परत एक फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला ब्ल्यू कॉपर घ्यायचे पाचशे ग्रॅम आणि सल्फर घ्यायचे दोनशे ग्रॅम. ही फवारणी आपण साधारणतः पाचव्या ते सहाव्या दिवशी द्यायची. ते झालं पाच ते सहा दिवसानंतर डोळ कुठेतरी आपल्याला कापशी अवस्था येते. कापशी अवस्थेमध्ये बऱ्याच वेळेस आपल्याला उडद्यांचा प्रादुर्भाव होतो किंवा आळीचा प्रादुर्भाव होतो. मग अशा वेळेस आपल्याला एक फवारणी घ्यायची. लक्षात घ्या, ही कापशी अवस्थेमधील फवारणी असेल. ही फवारणी घेत असताना आपल्याला त्या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण फवारणी घ्यायची, कारण या फवारणीमधून नक्कीच आपल्याकडे गवताचं प्रमाण असेल तर ती आळी आपल्याकडे वरती जाऊ शकते. त्याचबरोबर गोगलगाईंचं प्रमाण बऱ्याच झाडांवरती दिसते. ज्या ठिकाणी पाऊस जास्त प्रमाणात चालला असेल किंवा आजही होतोय त्या ठिकाणी नक्कीच गोगलगाईंचं प्रमाण जास्त असेल. अशा ठिकाणी आपल्याला फिनिक्स कंपनीचा हायनेस घ्यायचे साधारणतः दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे मिली. लक्षात घ्या, हायनेस दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे मिली घ्यायचे आणि त्यासोबत आपल्याला कीटकनाशक घ्यायचे ब्लॅक माईट अडीचशे मिली. ही फवारणी घेतल्यानंतर नक्कीच आपल्याला उडदे असतील, त्याचबरोबर तुमचे गोगलगाईंचा प्रादुर्भाव असेल तो त्या ठिकाणी कमी होईल. ही फवारणी केल्यानंतर परत आपल्याला साधारणतः शेंगदाणा स्टेज आल्यानंतर अल्फामेथ्रिन दोनशे मिली. लक्षात घ्या, अल्फामेथ्रिन आपल्याला योग्य प्रमाणात घ्यायचं आहे. कुठेही पानं निघायला सुरुवात झालेली नाही अशा अवस्थेमध्ये तो स्प्रे घ्यायचा आहे. अल्फामेथ्रिन घ्यायचा आहे आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे मिली आणि एम पंचेचाळीस पाचशे ग्रॅम ही फवारणी आपण घ्यायची. या पद्धतीने आपण सुरुवातीच्या सात ते आठ दिवसामध्ये नियोजन करून घेणं गरजेचं आहे. आणि हे नियोजन जर प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं तर मला तरी वाटतं की कुठेही प्रत्येक शेतकऱ्याला अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता याच्यानंतरचा व्हिडिओ तुमच्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच लवकरात लवकर असेल. या विभागामध्ये बरेचसे सात आठ दहा प्लॉट तरी छाटले आपल्याकडचे, बरोबर?
हो.
तर नक्कीच तुम्हाला एक येत्या दोन ते तीन दिवसामध्येच आपण पुढच्या अवस्थेमध्ये आपण नक्कीच आपल्यासाठी एक व्हिडिओ देणार आहोत, जेणेकरून आपण साधारणतः कापशी अवस्थेपासून ते पुढे गडजिरेपर्यंत म्हणजे साधारणतः फेल निघेपर्यंत आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो किंवा फवारणी घेऊ शकतो याबद्दलचा व्हिडिओ तुमच्यासाठी देणार आहोत. आता लक्षात घ्या, ज्या ऑक्टोबर छाटणीच्या बुकिंगा आज शेतकरी करताय त्या शेतकऱ्यांनी ही काळजी घ्या की आपण छाटणी करण्यापूर्वी दहा ते पंधरा दिवस पानदेठ परीक्षण नक्की करून घ्या आणि त्याच्यानंतर प्लॉट रजिस्टर करा. रजिस्टर केल्यानंतर आलेले डोसेस आपण व्यवस्थित देऊन घ्या आणि त्यानुसार पुढील कामकाज करा. आपण ऑफलाईनमधील शक्यतो प्लॉटांच्या बुकिंग बंद आहेत, ज्याही असतील त्या ऑनलाईनमध्ये प्लॉटांच्या बुकिंग चालू आहेत. ज्याही शेतकऱ्यांना इच्छा असेल, ज्या शेतकरी करत असतील त्यांनी ही काळजी घ्या आणि व्यवस्थित कामकाज करा. तुम्हाला ऑफिसचे क्रमांक पण सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट बुकिंग करू शकता. काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोण नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.